आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस अंमलदारांनी शहरातील सोनसाखळी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणत सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करत अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल वय वीस, राहणार गोवर्धन नगर, गंगापूर, नाशिक तसेच दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, मच्छिंद्र वाकचौरे, सुजित जाधव, मुकेश गांगुर्डे, भागवत थवील, तुषार मंडाले यांनी केले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री पाटील करीत आहेत.
हकीकत अशी आहे की प- चार मेला रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये के बी टी सर्कलजवळ एका स्कूटीने जाणाऱ्या महिलेची चेन खेचण्यात आली होती आणि सेम दिवशी अ, उपनगर पोलीस स्टेशन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा चेन स्नॅचिंग झाल्याचे कॉल पडले होते. त्याच्यामुळे ते घट म्हणजे जे घटनेचं गांभीर्य खूप वाढलं होतं. वरिष्ठांचे आदेश अ, प्राप्त झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आपल्याला ट्रेस आउट करावं लागेल म्हणून. अ, मग आम्ही आमची एक डिटेक्शनची टीम आहे, तर ते आम्ही सगळे वर्कआउट करायला सुरुवात केली आणि दरम्यानच आम्हाला वर्कआउट करत असताना आमचे पोलीस कॉन्स्टेबल राकेश राऊत आणि तुळशीराम चौधरी या दोघांना माहिती मिळाली अ, की आरोपींच्या बाबतीमध्ये. त्यानंतर सतत दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास अ, जवळजवळ एकाच ठिकाणी ट्रॅप लावून अ, आमचे अंमलदार, डी बीची टीम आणि अधिकारी बसलेत. तर तीन ठिकाणी ट्रॅप लावण्यात आला होता, तर तिघं ठिकाणाहून आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून आम्ही अ, त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी आमच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन, महसूल पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन आणि अ, एक अ, मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी चेन स्नॅचिंग केली. सगळे फुटेज आम्ही कलेक्ट केले. फुटेजप्रमाणेच आम्हाला अ, ते अ, दिसून आले निदर्शनास आरोपींनी त्याचं कबुली दिली आहे की त्यांनी केलेलं आहे म्हणून. त्यांच्याकडे अजून आम्ही सखोल चौकशी केली असता त्यांनी ज्या गाड्या वापरल्यात त्याच्यापैकी एक सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून गाडी चोरलेली आहे, टू ट्वेंटी पल्सर. त्याच्यावर त्यांनी तीन ठिकाणी केलेले आहेत आणि कर्जत शहरातून त्यांनी अ, गाडी चोरली होती एक आणि कर्जतला तो गुन्हा दाखल आहे कर्जत पोलीस स्टेशनला. त्या गाडीवर त्यांनी चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन चेन स्नॅचिंग केलेले आहेत.
तर आतापर्यंत आमच्याकडे टोटल नऊ चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन झालेले आहेत आणि दोन मोटरसायकली आहेत, ज्याच्यामध्ये ज्यांनी ज्या गाडीचा वापर करून त्यांनी चेन स्नॅचिंग केलं आहे, तर त्या पण आम्ही सीज केलेल्या आहेत. तपास चालू आहे. गुन्ह्याचा आमच्याकडच्या गुन्ह्याचा तपास हे भटू पाटील करीत आहेत आणि डिटेक्शनची टीम सपोर्टला आहे. आम्हीसुद्धा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अजून त्याच्यातमध्ये इम्प्रूव्हमेंट होईल असं आम्हाला गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे जे आरोपी आहेत तर तो विधी संघर्षग्रस्त बालकांना आम्ही माननीय चाइल्ड वेलफेअर कमिटीकडे हजर केलेला आहे आणि जे आहेत जो मेजर आरोपी आहे सध्या तो आमच्या कस्टडीमध्ये, एका आरोपीचा शोध चालू आहे.
ही चोरी कशासाठी करायची?
हे त्याच्यात दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, तर ते हौस मौजेसाठी वगैरे करायचे. यापूर्वी त्याच्यातला जो एक आरोपी आहे म्हणजे बा विधी संघर्षग्रस्त बालक आहेत त्याला आम्ही ताब्यात घेतला होता आणि मिळालेल्या माहितीनुसार आम्हाला जो मेजर आरोपी आहे त्याची माहिती आम्हाला मिळाली होती की बाबा त्यांनी केले आहेत म्हणून, पण परंतु आम्ही त्याला एकावर टार्गेट न करता, कारण मोठ्या प्रमाणात झाल्या होत्या त्याच्यामुळे त्याच्यात आरोपी असण्याची संख्या जास्त असण्याची शक्यता होती, त्याप्रमाणे आम्हाला त्याच्यात फ्रुटफुल मिळालेलं आहे आणि आम्ही आरोपी ताब्यात घेतले आहेत. आमच्याकडे आता मुद्देमाल रिकव्हरीचं काम चालू आहे. आत्तापर्यंत आम्ही सहा लाखाच्या आसपास रिकव्हरी म्हणजे माल जप्त केलेला आहे आणि पुढील अजून चौकशी चालू आहे, तपास चालू आहे, अजून इम्प्रूव्हमेंट होऊ शकते याच्यात.
हे जे संशयित आहे हे नाशिकचे आहेत का मूळचे का बाहेरचे?
नेमकी ते सं
एक आहे तो नाशिक ग्रामीणच्या हद्दीतील गोवर्धन गाव आहे, तालुका परिषद हद्दीतील आहे आणि दोन आहे तर ते शिवाजीनगर सातपूरच्या परिसरातले आहेत, परंतु ते सहसा मिळून येत नाही, ते घरी नसतात किंवा मग त्यांचा माग काढणे फार कठीण असते. त्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ कंप्लीट दोन दिवस आम्हाला ट्रॅप लावून तीन ठिकाणी ट्रॅप लावून बसावं लागलं, तेव्हा ते आम्हाला कुठं भेटले आणि पुढचा तपास चालू आहे.
कुठून ताब्यात घेतलं त्यांनी?
त्यांना ग्रामीणच्या हद्दीतून ताब्यात घेतलं, एकाला ग्रामीणच्या हद्दीतून ताब्यात घेतलं, एकाला त्र्यंबकेश्वर रोड सातपूर आणि त्र्यंबकेश्वरच्या मध्ये मधल्या पट्ट्यातून त्यांना दोघांना ताब्यात घेतलं.
हे जे स्नॅचिंग करायचे, सोनं चोरायचे, ते सोनं नेमके कोणाला देत होते आणि कोणाकडून आपण हस्तगत केलं?
सोनार आहे, विस्पुते नावाचा सोनार आहे, त्याला आम्ही अटक केलेली आहे, तोही आमच्या ताब्यात आहे सध्या. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. त्याच्याकडून आत्तापर्यंत आम्हाला तीन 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 गुन्ह्यातला माल मिळाला आहे. अजून आम्हाला माल रिकवर करायचा आहे. दोन मोटरसायकली वगैरे मिळालेल्या आहेत, त्याचे पण वेग आणि सगळ्या गुन्ह्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, सगळ्या पोलीस स्टेशनला संपर्क करण्यात आलेला आहे, त्या त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी जे पी एस ओ आहेत त्यांना माहिती देण्यात आलेली आहे, वरिष्ठांना याबाबत अवगत करण्यात आलेलं आहे.
आपण यामध्ये विस्पुते सोनारांना आरोपी केलेला आहे.
केलेला आहे, आरोपी केला आहे.
साधारणतः हे जे आहे हे प्रकार कधीपासून करतायत, हे जे आरोपी पकडे एक अंदाज?
मागील दोन तीन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी त्यांनी असेच प्रकार केले होते. त्यानंतर प्रकार थांबले होते, परंतु जे काही रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचं आम्ही व्हेरिफिकेशन चालू केलं किंवा आम्ही टार्गेट सेट केले होते त्याप्रमाणे आम्हाला यश मिळत गेलं आणि शेवटी आम्हाला आमच्या ह्या दोन अंमलदारांना काही गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळालेली होती, त्या माहितीवर आम्ही स्टील वर्कआउट केलं आणि आम्हाला त्याच्यातून यश मिळालं.
म्हणजे साधारणतः जे तुम्ही ताब्यात घेतला यांची हिस्ट्री काय आहे? आता जे फरार आहेत ते आणि आता ताब्यात आहे त्यांची.
याच्यातला जो ताब्यात आहे त्याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल होते आणि तो काही दिवसांपूर्वी जेलमधून बाहेर आला होता आणि त्या तो आमच्या निगराणीखाली होता. जनरली हे जे रेकॉर्डवरचे आरोपी असतात किंवा जे सुटून येतात किंवा त्या पार्श्वभूमीमध्ये असतात किंवा त्याच्या पहिल्या अगोदर केलेल्या गुन्ह्यांची पार्श्वभूमी, त्याची मोडस आणि ही मोडस आम्ही एकदा व्हेरीफाय करतो आणि मगच त्यानंतर मग आम्ही त्यांना ताब्यात घेतो.
मेजर आरोपीचं नाव काय?
मेजर आरोपीचं नाव आहे याच्यामध्ये अनिकेत उर्फ पप्पू शार्दूल, अंड्या पप्पू शार्दूल आहे. रेकॉर्डवरचा आरोपी आहे. दुसरा एक जो आहे तो फरार आहे आणि जे दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत तर ते सध्या आम्ही यांच्याकडे हजर करत आहोत बाल न्यायालयाकडे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.